नमस्कार मंडळी, श्री स्वामी समर्थ. तुम्हा सर्वांचं नवीन एका व्हिडिओमध्ये खूप खूप स्वागत आहे. नवीन वर्षातील पहिला सण म्हणजे मकर संक्रांत. यावर्षी 14 जानेवारीला मकर संक्रांत आहे. तिळगुळ वाटून एकमेकांना शुभेच्छा देणे, पतंग उडवणे, हळदी कुंकूचे कार्यक्रम या सगळ्याच्या माध्यमातून संक्रांत साजरी केली जाते आणि दुसऱ्या दिवशी क्रिक्रांत असते. या दिवशी लहान चिमुकल्या बाळाची संक्रांतीनिमित्त बोरन्हान संस्कार करण्याची जुनी प्रथा आहे. हे बोरन्हान जन्मापासून ते 5 वर्षापर्यंत असलेल्या लहान मुलांचे केले जाते. पण ते का केले जाते असा प्रश्न बऱ्याच जणांना पडला असेल. तर आज आपण याचे शास्त्रीय कारण जाणून घेणार आहोत. त्यासाठी व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत नक्की पहा. संक्रांत हा हिंदू संस्कृतीतील अत्यंत महत्त्वाचा सण आहे. या दिवशी सूर्य धनु राशीतून मकर राशीत प्रवेश करतो आणि यानंतर ऋतुबदलाचा काळ देखील सुरू होतो. भारतात मकर संक्रांत हा सण साजरा करण्याची वेगवेगळी पद्धत आहे. महाराष्ट्रात देखील हा सण मोठ्या थाटामाटात साजरा केला जातो. मकर संक्रांतीपासून ते रथसप्तमीपर्यंतच्या काळात कोणत्याही दिवशी हा सोहळा करता येतो. या दिवशी बाळाला काळे कपडे घातले जातात आणि हलव्याचे दागिने, मुकुट, माळा, बाजूबंद इत्यादी घालून सजवले जाते. लहान लहान मुलांनाही बोलावले जाते. त्याचबरोबर 5 सुवासिनींनाही बोलावले जाते. बाळाचे औक्षण करून बाळाला पाटावर बसवले जाते. बोरं, मुरमुरे, चॉकलेट, बिस्किट, तिळगुळ सर्व बाळाच्या अंगावर टाकून त्याला बोरन्हान घातले जाते. इतर मुलं चॉकलेट, बिस्किट, बोरं जमा करत असतात. याला बोरलूट असेही म्हणतात. यामुळे मुलांमध्ये सामाजिकता वाढते. बाळाचे छान छान असे फोटोही काढले जातात. बदलत्या ऋतूमध्ये लहान मुलांची रोगप्रतिकारशक्ती वाढावी आणि त्यांना नवीन हंगामी फळाची ओळख व्हावी हा यामागील हेतू असतो. असे मानले जाते की बोरन्हान केल्यामुळे बाळावरील वाईट नजर दूर होते आणि त्याला उत्तम आरोग्य लाभते. हा सण म्हणजे लहान मुलांचे कौतुक करण्याचा आणि त्यांना आनंद देण्याचा सोहळा आहे. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, शेअर करा. चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.